ये भी ना जाने वो भी न जाने, नैनों के रंग नैना जाने, मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा, हवा में होके मलंग। जग की कोई रीत न जाने, मैं तो बस तेरी हुई दीवानी, मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा, हवा में होके मलंग। छोड़ा घर बार मेरा, ओ मखना वे मखना, तू ही है संसार मेरा, ओ मखना वे मखना, ये पागल सा है प्यार मेरा, ओ मखना वे मखना, ये छोड़ा ही घर बार मेरा, ओ मखना, छोड़ा ही घर बार मेरा, ओ मखना वे मखना, तू ही है संसार मेरा, ओ मखना वे मखना, ये पागल सा है प्यार मेरा, ओ मखना वे मखना, ये छोड़ा ही घर बार मेरा, ओ मखना।
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
सुटलंय वारा, सुटलंय वारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा. सुटलंय वारा, सुटलंय वारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा. चार चौकात असून भाई कान पाठीशी गावची पोरा. चार चौकात असून भाई कान पाठीशी गावची पोरा. कसा सुसाट सुटलाय वारा, कसा सुसाट सुटलाय वारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा.
बदल जग तो सारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा. कसा सुसाट सुटलाय वारा, कसा सुसाट सुटलाय वारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा. अगं आई तुला ग सांगते मी माझ्या लग्नाचा विचार कर जरा. किती शोभून दिसशील आई माझी, भरशील हातान हिरवा चुडा. अहो बाबा तुम्हाला सांगते मी, लावा फेट्यान हिरवा तुरा. यंदा लगीन करायचंय मला, पहिले करून द्या साखरपुडा. जीव त्याच्यात बसलाय सारा, जीव त्याच्यात बसलाय सारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा. कसा सुसाट सुटलाय वारा, कसा सुसाट सुटलाय वारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा.
पहिल्या नजरेत मनात बसली, जशी झाल्यामध्ये पोरगी फसली. गावचे देवलाने नावच बोललाई, माझी होणारी बायको दिसली. येडा पागल मी तुझा दिवाना, जसा तुझ्या मग झालो रवाना. मम्मी प्रॉमिस तुला मी सांगतही, तुझ्या विना आता मला रावना. तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई आणि तुझे नावाचं मला येड लागलंय. तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई आणि तुझे नावाचं मला येड लागलंय. तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई आणि तुझे नावाचं मला येड लागलंय. तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई आणि तुझे नावाचं मला येड लागलंय.
પગલીને નાના એવા સપનાની રેત વાળી ડગલીને તોફાન તરાપ મારે હાલે સાવ આપી જાય તોય તેની હિંમત અને આમ નહીં આપે એવો કાળો ખલાસી, એવો હાથનો પ્રવાસી, એવો કાળો ખલાસી, એવો હાથનો પ્રવાસી. ગોતી લો, ગોતી લો, ગોતી લો, ગોતી લો.
પોતાના જ દરિયામાં પોતાની જે ડૂબકીથી જાતનું અમૂલ મોતીલો.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाउन मला घेऊन चल. लाडानं घेऊन दे मस्त तुझ्या हाताने, शोभून दिसली आपली जोडी पाहिजे. एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. काजळ लावून आले मी आज असं नका बघू आहो येते मला लाज.
जोरात जोरात.
आज घातलंय असा दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी.
प्रज्वल जोरात, प्रज्वल.
पागल करते मोरनीशी चाल.
मस्त.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट मान वरती ओके राईट. फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप.
Now it's exam time. When you didn't study for exam. When the intelligent boy enters in the exam hall.
When your friend ignores you in exam. When your friend speaks too loud.
Second का आंसर बताना. सेकंड का आंसर क्या?
When there is only one smart girl in a class. When two friends take exam before you. When all your friends cheat everything.
नहीं नहीं कभी नहीं मैं हूँ तेरा.
Now it is
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिली सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी दहा हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इथे निजाम, तिथे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, Did you see the army of Afzal Khan? राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काही लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, काही दिवसासाठी आपण अज्ञातस्थळी निघून जावे. काय काय म्हणत रायबा? या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमवू नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमीला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. हो जिर जिर हजी जी जी जिर हा जिर हजी जी जी. प्रतापगडवर प्रतापगडचं प्रतापगडवर प्रतापगडवर भेटीचा आमने सामने सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करमतेची, शिवाजी राजांच्या करमतेची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करण काही कल्पना युक्तीची. हाजी जी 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 जी, करण काही कल्पना युक्तीची. हाजी जी जी जी. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरहा जिर हजी जी जी, जिरहा जिर हजी जी जी. खानाने राजाला आलिंगन केले आणि दगा केला. खान दाभी मान मान्याला, खान दाभी मान मान्याला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिरखते वते अंगाला, चिरखते वते अंगाला. खानाचा वार फुगा केला आणि खान येडवाडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला, टडाटडा फाडला पोटारा, टडाटडा फाडला पोटारा. त्या गेला खानाचा कोतळा बाहेर, आला जी जी बाहेर, आला जी जी बाहेर, आला जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न, श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर, महाराज धीराज योगीराज, हिंदवी स्वराज्य स्थापक, श्रीमंत श्रीमंत राजेश्वर छत्रपती महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती.
आले काय आले? देतो.
दिल्लीचा तख्त हलविला, मावळे संगतीला. दिल्लीचा तख्त हलविला, मावळे संगतीला. असा टरटरा पाडला, टरटरा पाडला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव केला संता धनाजी, नाव केला संता धनाजी. गोळ दुश्मनात गोळ दुश्मनात मगपती. शरदाची लेखनी शोभती, शरदाची लेखनी शोभती. शिवबाची आरती, शिवबाची आरती. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. मेरी पर शिवबा जन्मला, मेरी पर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.